आदरणीय नितीन गडकरी साहेब, आपण सोलापुरात या लागलात. पुणे सोलापूर रस्ता आणि तुळजापूरवरनं जाणारा जो रस्ता आहे, कोकणातून जो रस्ता झाला, तो सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवारनी मंजूर केलेला रस्ता होता. तुमचे पंतप्रधान येऊन तो खोटं बोलते, हे रस्ता आम्ही केला आहे आणि तुमच्या अजेंड्यामध्ये टाकता हे रस्ता तुम्ही केला, चुकीचं ते चुकीचं आहे. आता मला सांगा, हा जो रस्ता आहे, हा रस्ता बनवत असताना हायवेवर तुम्ही असं ट्रॅफिक उभा करताय, ह्याचं नियोजन तुमचं झालेलं नाही आहे, चुकीचं आहे ना ते. आणि तुम्ही 5 वर्षापूर्वी जे प्लॅनिंग करता गुगलवरनं बघून, त्या जमिनीमध्ये किती मोठा भ्रष्टाचार आहे मला माहीत आहे. आणि तुम्ही मंगळवेढ्याच्या एका माणसाला सुशीलकुमार शिंदेला पाडण्यासाठी जे रतीब पोचवलं होतं खोके, त्या खोक्याचा हिशोब माझ्याकडे आहे, लक्षात राहू द्या. आणि त्याला तुम्ही आता उमेदवारी दिलात, तुमच्या एवढं भ्रष्ट कोणीही नाही. तुम्ही रस्ते विकास नाही, रस्ते भकास मंत्री आहेत. धन्यवाद. आणि टॅक्स कमी करा, हे टोळ कमी करा, आमच्याच पैशाने टोळ घ्यायचं आणि विकास केलं म्हणायचं, हे चालणार नाही.